स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षणावर याचिका. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी आता अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी होणार. पुढील सुनावणीपर्यंत स्थानिक निवडणुकांवरती टांगती तलवार कायम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नागरिकांना भाजपाला साथ देण्याचे आवाहन. लोकांना सुकर जीवनमान देणे हेच आमचे ध्येय. आरोग्य, शिक्षण, पाणी आणि हक्काचे घर यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनमाडमध्ये महायुतीच्या प्रचारसभेत जोरदार आवाहन. मनमाडचा पाणी प्रश्न मार्गी लावला, आता विरोधकांचा बँड वाजवायचाय. योगेश पाटील आणि सागर हिरे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार निश्चित विजयी होतील असा विश्वास केला व्यक्त. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या सूचना. महापालिका निवडणुकीत एका प्रभागात अनेक इच्छुक असल्यानं नाराजी ओढावणार नाही याची काळजी घ्या. मतविभागणी टाळण्यासाठी खबरदारी घेण्याच्या सूचनाही आढावा बैठकीत दिल्या. राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी मंत्री महादेव जानकर यांनी सांगलीतील प्रचारसभेत केले भावनिक आवाहन. मतदारांना कमळाला मत देऊ नका असे सांगत त्यांनी भाजपवर केली टीका. कोणत्याही विशिष्ट उमेदवाराला त्यांनी मत देण्यास सांगितले नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दशसूत्री उपक्रमाअंतर्गत एकोणीसशे वीस शाळांमध्ये पालक सभांचे आयोजन. चांगले नागरिक घडवण्यासाठी विद्यार्थ्यांवर संस्कार आवश्यक. शैक्षणिक गुणवत्तेसोबतच संस्कार रुजवण्यासाठी पालकांचा सहभाग महत्त्वाचा, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची राज्य निवडणूक आयोगाला मागणी. महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार याद्यांवर हरकती व सूचनांची मुदत पंधरा दिवसांनी वाढवावी. सात दिवसांची मुदत अत्यंत कमी असल्यानं केली मागणी. तख्त सचखंड श्री हुजूर साहेब नांदेड येथे सर्वधर्म समभाव संमेलन आयोजित. गुरु तेग बहादूरजी तीनशे पन्नास वर्षांपूर्वी शीख व हिंदू धर्माच्या अस्तित्वासाठी लढले, त्यांचे बलिदान प्रेरणास्थानी आहे, असे मत साहित्यिक डॉ. राम वाघमारे यांनी मांडले. काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांच्या सत्ताधाऱ्यांवर घणाघाती टीका. तिजोरीची चावी आमच्याकडे ही भाषा म्हणजे सत्तेचा माज. निवडणुकीत निधीची भाषा करणे म्हणजे मतदारांना प्रलोभन दाखवणे. निवडणूक आयोग कारवाई का करत नाही असा त्यांनी केला सवाल. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला आघाडीने खुलताबादमध्ये दिले निवेदन. तालुक्यात विजेची ये-जा सुरू असल्यानं सुरळीत ठेवण्याची केली मागणी. तसेच सोलार पंपासाठी जाचक अट रद्द करावी असे निवेदनात म्हटले. म्हसवड नगरपरिषदेच्या वतीने शहरात मतदान जागृतीसाठी फेरी काढण्यात आली. शाळांचा सहभाग असलेल्या या मोहिमेतून नागरिकांना मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्याचे केले आवाहन. नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मोहीम राबवली.
सुप्रसिद्ध कलाकार नाना पाटेकर यांनी खुलताबाद येथील ऐतिहासिक वेरूळ लेणीला दिली भेट. त्यांनी कैलास लेणीचे फोटो घेतले व गाईडकडून माहिती घेतली. चाहत्यांची गर्दी वाढल्यामुळे त्यांनी शिल्पकला बघणे अपूर्ण ठेवून काढता पाय घ्यावा लागला. कोकण ज्ञानपीठ उरण वाणिज्य व कला महाविद्यालयात संविधान जागर अभियान कार्यशाळा आयोजित. भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षपूर्तीनिमित्ताने विद्यार्थी प्रबोधन. संविधानाच्या प्रास्ताविकेतील धर्मनिरपेक्षता, लोकशाही व सामाजिक न्याय यावर झाली सविस्तर मांडणी. रावणगाव मुखेड येथील लेंडी धरणग्रस्तांची व्यथा तीव्र. मानवनिर्मित दुर्घटनेत जनावरे वाहून गेलेल्या मालकाला केवळ चारशे रुपयांचा दिलासा मिळाला. सरकारी बाबूकडून कागदोपत्री पंचनामे करून नुकसानीची हेटाळणी केल्याचा ग्रामस्थांचा आरोप. काँग्रेस व शेतकरी संघटनेच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा घेतला हाती. भाजपचे राजकारण जातीपातीचे नसून ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा व शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या कामांना प्राधान्य आहे. आमदार देवराव भोंगळे यांनी कोरपनामध्ये केले प्रतिपादन. मिरज महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागातर्फे विद्यार्थ्यांसाठी विशेष प्रशिक्षण सत्र आयोजित. अग्निसुरक्षा जागरूकता निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमात दोनशे विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली झाले प्रशिक्षण. चंद्रपूर महानगरपालिका उपद्रव शोध पथकाने नव्वद किलो प्लास्टिक केले जप्त. बिनवा गेट परिसरातील गोदामात कारवाई करत पाच हजार रुपये दंड केला वसूल. सिंगल यूज प्लास्टिक पिशव्यांचा साठा आढळल्यानं करण्यात आली कारवाई. किनवट येथे तालुका विधी सेवा समितीचे जवरला येथे शिबिर आयोजित. न्यायापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी विधी सेवा प्राधिकरण कटिबद्ध असे न्यायाधीश पी एम माने यांनी सांगितले. विनामूल्य कायदेशीर मदत उपलब्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जळगाव जामोद येथे त्रिमूर्ती कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना युनिटचे शिबिर सुरू. हुंडाबळी साक्षरता अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन, पर्यावरण जनजागृती यासारखे उपक्रम यात होणार. श्रमसंस्कार शिबिराचा उद्घाटन सोहळा पळशी सुपो येथे पार पडला. भारतीय मानवाधिकार परिषदेकडून उल्हासनगर येथे तीव्र निषेध व्यक्त. मालेगाव येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार व निर्घृण हत्या ही घटना अत्यंत गंभीर. या प्रकरणी आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी निषेध सभेत करण्यात आली.